नमस्कार सर्वांना. तर चला, आज आपण बनवत आहे टेस्टी टेस्टी वडापाव चटणी, झणझणीत, खूप टेस्टी, म्हणजे बोटच चाटत राहावे. एक बार खाल्ला ना वडापाव ह्या चटणीसोबत तर बार बार खाण्याचं मन करेल. तर पूर्ण रेसिपी बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर रेसिपी इतकी छान आहे आणि इतकी मस्त बनवते ती, पूर्ण व्हिडिओ पहा.
चला, तुम्हाला सांगते मी. सोनू, आवाज कम करते थोडा तेरा. तर आपली वडापावची चटणी बनवण्यासाठी खूप टिकावदार आहे. अर्धा चम्मच मी मीठ घेतलेलं आहे. एक वाटी खोबऱ्याची सुक्कं खोबरं आहे, त्याला चिरून घेतलेलं आहे. ही लिंबू अर्धा घेतला आहे, ह्याला पिळून घ्यायचा आहे मला, तर पिळून घ्या. लसूण आहे, ह्याला बारीक वाटून का घेतलं आहे ती सांगते. 2 कुड्या आहेत आणि जिरा आहे 1 चम्मच आणि ही आहेत 10-12 लाल मिरची आहेत. बॅडगी असल्या तर बॅडगी घ्या, कारण माझ्यापाशी बॅडगी मिरची नाहीत, मी अशाच घेतलेत. तर बॅडगी मिरची घेतल्यावर की छानपैकी रंग येतो आणि तिखट पण कमी असतं. पण मी हे घेतले, हे जी पण तिखट कमीच आहे, रंग ह्याचा पण चांगला येईल. तर चला, आता आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर खोबरं मी आता पॅनमध्ये भाजून घेते, थोडा लालसर करून. तर इंडक्शनवर भाजून घेणार आहे आणि खूप छान 2 महिने टिकावदार, 2 ते 2.5 महिने टिकेल अशी चटणी आणि खराबसुद्धा होणार नाही, चवदार, तोंडाला सुद्धा चव खूप देणारी चटणी. तुम्ही नक्कीच बघा कशी बनेल. तर ह्याला मी ब्राऊन कलर थोडासा होस्तवर परतून घेते. तर बघा, थोडासा ब्राउनिश झालेला आहे आपला खोबरं. तर ह्याला जास्त भाजायचं नाही आहे. ब्राउनिश झालेलं आहे आपलं खोबरं, बंद करते आणि खोबरं काढून घेते. आपण टाकल्या मिरच्या, थोडंसं ऑइल टाकायचं आहे, थोडंसं न कळीत, कारण भाजून घ्यायचं आहे आपल्याला. पण थोडंसं ऑइल घेतलं मी आणि ह्याला पण थोडंसं परतून घेऊ आपल्या मिरच्यासनी. म्हणजे खूप खमंग, टेस्टी, चविष्ट, तोंडाला चव देणारी चटणी बनते. ठीक आहे, ह्याला आपण वडापाव का असे पण खाऊ शकतो. मुलांना खूप आवडतात माझ्या, चपाती वगैरे घेऊन खातात ह्या चटणीला ना, चपातीसोबत या असे खूप आवडतात. ही सर्वांना आवडणारी, चव देणारी चटणी आहे. तर ही कशी फुलायला लागली बघा. आता ब्राउनी झालेलं आहे, थंड करून घेऊ आपण 2 ते 5 मिनटं मिरच्यांना. तर हा लिंबूचा रस थंड झालेला आहे 5 मिनटं. आता घेऊया आपण मिक्सरमध्ये फक्त हे लाल मिरची आपण भाजून घेतलेले, खोबरं सुक्कं आणि जिरा, लसूण परत घ्यायचा आणि ह्यात ॲड करून घ्या अर्धा टेबल स्पून आपण ठेवलेला ही मीठ चवीनुसार. तर चला मिक्सरला लावते. मिक्सरला लावल्यानंतर की खूप मस्त पण वास येतोय आणि 2-3 महिने वाटले आपण काढून घेऊ. असे झाले. तर आता का नाही आपण ही लसूण जी ठेवलेलं आहे, चटणी तर बनली. आता आपण ॲड करूया ह्याच्यात लसूण, जी आपण लसूण ठेवलेलं आहे लसणाच्या. आता आपण ना अख्खे लसूण जर मिक्सरला लावले तर लसूण असाच राहतो, म्हणून कुटून घ्यायचा मॅक्झिमम. आणि आता ही ना आपण घेऊन हातानं सुद्धा ही कुटलेला लसूण आहे ह्याच्यात मिक्स केला तरी चालेल, पण आपण आता एक गिरकी घेऊ, फक्त 1 ते 2 गिरकी घ्यायचे, जास्त नाही. आणि ही टाकलं मी, ॲड केलेलं आहे लसूण आणि पुन्हा हा ॲड केला आहे ही लिंबू पाणी, म्हणजे लिंबूचं पाणी म्हणते, सॉरी पाणी, जो लिंबू आपण घेतलेला तो लिंबू मी ॲड केला. तर चला एक गिरकी घेते. तर चला एक गिरकी घेतली, अशी बनलेली आहे, बनवून रेडी झालेली चटणी आपण काढून घेऊ. तर आता ह्याला ठेवते थंड होण्यासाठी आणि एक म्हणजे पुरा ड्राय असेल त्या भरणीमध्ये भरून ठेवायचं, काही होत
आपली चटणी बनवून रेडी झालेली आहे. कशी वाटली जयूची चटणी नक्की सांगा, आपली खोबऱ्याची, आणि खायला या. जर चटणी आवडलेली असेल माझी तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कशी बनली नक्की सांगा. खूप टेस्टी आणि खूप टिकाऊदार आणि चवीला तोंडाला चव देणारी ही चटणी. ठीक आहे, तर धन्यवाद.